चला चला मतदानाला चला विद्यार्थ्यांच्या पथनाट्यातून मतदार जनजागृतीला चालना. आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर मतदार जागृतीसाठी पीएम श्री जिल्हा परिषद माध्यमिक विद्यालय मंगरुळपीर येथील राजमाता जिजाऊ गाईड पथक आणि वीर भगतसिंग स्काउट पथक यांच्या विद्यार्थ्यांनी प्रभावी पथनाट्य सादर करून जनजागृतीचा महत्त्वाचा संदेश दिला. स्काउट मास्टर तथा तालुका स्वीप नोडल अधिकारी दीपक राऊत लिखित चला चला मतदानाला चला या पथनाट्याने शहरातील प्रमुख ठिकाणी उपस्थित नागरिकांना मतदानाचे महत्त्व पटवून दिले. कुमारी संस्कृती ठाकरे, वेदश्री खांडे, हर्षदा अक्केवार, गायत्री साखरकर, पायल सावंत, नंदिनी चौधरी, निदा भुरीवाले, प्राची राठोड, श्रावणी खाडे, नेहा पाटील, मीरा राऊत, मेहराज शेकुवाले, अनुष्का गोडबोले, मंजिरी मनवर, स्वरूपा मुडगळे, श्रेया इंगोले तसेच समर भगत, कार्तिक जाधव, मोहित पाटील आदी एकवीस विद्यार्थ्यांनी या पथनाट्यात सहभाग घेतला. डॉक्टर आंबेडकर चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक बसस्थानक, जुनी नगर परिषद, नासरजंग चौक, जिल्हा परिषद क्रीडांगण आणि तहसील कार्यालय परिसर अशा विविध ठिकाणी हे पथनाट्य सादर करण्यात आले. जिल्हा स्वीप नोडल अधिकारी संजय ससाने यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित या कार्यक्रमात नागरिकांमध्ये मतदानाचा हक्क आणि कर्तव्य याबाबत जागरूकता निर्माण करण्यात आली. कार्यक्रमास निवडणूक निर्णय अधिकारी राजेंद्र सिंह जाधव, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी उमेश राठोड, तहसीलदार डॉक्टर मिलिंद जगदाळे, तहसीलदार सुधाकर अनासुने, नायब तहसीलदार निरंजन सातंगे, नगर परिषद प्रशासन अधिकारी सतीश गायकवाड यांच्यासह घनश्याम तवले, गोवर्धन मनवर, खिलारे, भावके, भुरकाडे, मिलिंद भगत, तिडके, इंगोले, अनंत कोकरे, आकाश वानखडे, खारोडे तसेच मुख्याध्यापक संजय टिक्कस, किरण पाटील, गजानन उखळकर, सूरजकुमार वासनकार, सूरजकुमार दवणे आदी मान्यवर उपस्थित होते. विद्यार्थ्यांच्या उत्स्फूर्त सहभागामुळे मतदार जागृतीला नवे बळ मिळून लोकशाही बळकट करण्याचा संदेश प्रभावीपणे पोहोचला.